अहमदनगर शहरातील मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या रंजित तरुण मंडळानं गणेशोत्सवानिमित्त साकारलेल्या अयोध्या येथील भगवान श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा देखावा सर्व भाविकांचं लक्ष वेधत आहे या गणेशोत्सवात स्त्री शक्तीचा जागर करून मंडळानं महिलांना विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचा मान दिलाय यावेळी डोक्यावर फेटे बांधून मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होत्या देखाव्याचं उद्घाटन माजी महापौर शिलाताई शिंदे आणि क्रिकेटपटू परमेश्वरी संग्राम जगताप हिच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी नगरसेविका अश्विनी जाधव कांचन सिद्ध शोभा हुंडेकरी नीता वाडेकर विद्या वाडेकर मनिषा करपे पूजा वाडेकर सोनाली भिंगारे संतोषी वाडेकर वैशाली वाडेकर कविता काळे कोमल काळे निलेमा भालेकर संगीता चवालिया नैना चवालिया कल्याणी चवालिया आदींसह परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या सेवा प्रतिष्ठानच्या प्रसंगी प्रथम मी गणपती बाप्पांना कोटी कोटी कोटीप्रणन करते या ठिकाणी सचिन भाऊने हा उपक्रम खूप सुंदर राबवला प्रथम मी खरंच ढोल ताशे इतके सुंदर वाजवले की त्या मुलांना खूप धन्यवाद मानते की इतकं ओझं पाठीवर घेऊन दोन अडीच तास ते वाजवत होते खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे आणि या ठिकाणी सर्वच महिलांना हा आपण पाहिलो पहिल्यांदा चूल आणि मूल पण आता आ आत्ताच्या काळामध्ये महिला भरपूर प्रमाणात बाहेर पडलेल्या आहेत सगळे याच्यामध्ये भाग घेत आहेत आणि गणपती आणि नवरात्र आले की महिलांना असा उत्सुकता वाटतो की त्या त्यानिमित्ताने सगळ्या महिला आरतीच्या वेळेस या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी अश्विनीताई पण खूप पुढाकार घेऊन महिलांना गोळा करून सगळे असे उपक्रम राबवत असतात या ठिकाणी मला बोलवलं सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्याला पण खूप खूप शुभेच्छा मंगलगेट सेवा प्रतिष्ठानच्या वतीने स्त्री शक्तीचा जागर करून महिलांच्या हस्ते आरती करून सुंदर अशा राम मंदिर देखाव्याचं उद्घाटन इथं केलेलं आहे आणि मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी इथं स्त्रियांचा सन्मान करून त्यांनाही संधी उपलब्ध करून दिली की त्यांनी चूल आणि मूल सोडून बाहेर पडून ह्या सर्व गोष्टींमध्ये भाग घेतला पाहिजे त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं अध्यक्षांचं आणि उपाध्यक्षांचं खूप खूप धन्यवाद करते आणि सर्व महिलांनी इथं येऊन जो सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद एन टी व्ही न्यूज मराठी अहमदनगर